असं असं पहिले समजायचा फोटो.
हे पहा सर, 11,150 बिल आलेलं आहे. त्याची लाईट पहा किती येतं, त्याचं युनिट किती पडायला.
आम्ही आता त्यासाठी काय केलेले, आपण 19पासून 19, 20, 21 बिल दुरुस्तीचा आपण इथं कॅम्प खोललेला होता. आता असाच कॅम्प जे आपण आपल्या माध्यमातून पुढच्या महिन्यात सुद्धा हा सुद्धा आपण एक कॅम्प बिल दुरुस्तीचा दुरुस्त करणार आहे आणि ज्याला करेक्ट वापर आहे त्याप्रमाणेच आम्ही त्याला बिल देणार आहे. आवाज जे बिल आहे, बिना फॉल्टीचं वगैरे जे ॲव्हरेज गेलेले आहे, ते वजा करून आम्ही त्यांना देण्यात आहे. आणि असं दर महिन्याला सुद्धा
तुमचं म्हणणं आहे, मग लोकांनी बिल भरायचं कशी?
नाही, नाही, सर, सर, मागच्या मागच्या बिलानुसार कमी करून देसाल ना तुम्ही?
हा.
हा, करेक्ट जे तुमचा वापर आहे त्या वापराप्रमाणे.
बरोबर. आता आता हे पहा, या बापूचं बिल आहे समजा जुनं 1700 रुपये आणि या बापूला आताचं नवीन बिल एका महिन्याचं किती आलं हे पहा, 3000च्या जवळपास बिल आहे.
नाही, ज्याचं
सरपंच, एका महिन्याचे 40 आणि 30
4000 रुपये बिल आहे.
जे वापर आहे,
म्हणजे ऐका बापू, आता सामान्य शेतकऱ्यांना तुमचं बिलच भरत राहायचं का त्याच्या घराचं बी पाहायचं?
त्या वापराचं तुमचं बिल आहे. तुम्हाला कोणालाही चुकीचं बिल दिलं नाही.
अहो, आम्ही बिलच भरायला हो, काय सांगा तुम्हाला, लोकांचे पैसे होते.
त्या बिलाच्या चुक्यासाठी आम्ही त्याला रिटर्न जे आहे ते आम्ही दुरुस्त करून देणार आहे.
विषय तुमच्या एजन्सी, एक मिनिट सांगा, तुमच्या एजन्सीला इथं मीटर बसवायचं आमच्याच गावाला काय सक्त होतं का?
जे आपण नाही,
एजन्सीवाल्याला बसवायची काय गरज होती?
तुम्ही पाहिलं ना कधी?
33 केवी बसतो तिथं आम्ही.
ऐका सरपंच, स्मार्ट मीटरसाठी ग्रामपंचायतचा ठराव देऊन टाका.
33 केवी आहे तिथं.
देऊ आपण द्यायला राव, काय
ते ग्रामपंचायतच्या हातात आहे, आम्हाला लागत नाही म्हणा, ते लावायचं नाही आमच्या गावात. असं त्याला बोलू नका तोंडी तोंडी. ऐक. 22 रोजी आता या ठिकाणी वाढीव वीज बिलाच्या संदर्भात आपण रास्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. या आंदोलनाच्या अनुषंगाने संबंधित विभागाने आपल्याकडे अर्जाद्वारे एक विनंती केलेली आहे की ज्या काही तुमच्या तक्रारी असतील त्या MSCB office Sengaon या कार्यालयात येऊन आपल्या सविस्तर तक्रारी, आपले दोन्ही बिल, जुनं बिल आणि नवीन बिल, हे दोन्ही बिल घेऊन यांच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. आणि संपर्क साधल्यानंतर आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्या घरात किती लाईट आहेत, किती फॅन आहेत, हे सविस्तर त्यांचा डाटा घेऊन त्या अधिकाऱ्याशी चर्चा करून त्यांच्याकडून आपलं जे वाढीव बिल आलेलं आहे हे कमी कमी करून घ्यावं. आणि कमी करून घेण्यासाठी MSCB आपल्याला सहकार्य करण्यास तयार आहे, एवढं त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं आहे. जर आणि मी जनतेमार्फत, शेतकऱ्यामार्फत आणि गावकऱ्यामार्फत MSCBला, संबंधित ऑफिसला एवढं सांगू इच्छितो, जर तुमचं ऐकून हे आंदोलन आम्ही आज इथं स्थगित करतो, परंतु जर 2 दिवसाच्या आत या ग्राहकाचं निवारण झालं नाही साहेब, तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आम्ही या बसस्टँडवर आंदोलन करू शकतो. आणि या आंदोलनात काही हानी झाली तर याची सर्वस्वी जिम्मेदारी ही संबंधित ऑफिसची असेल, संबंधित ऑफिसची असेल, MSCBची असेल.
MSCB.
असं एवढं बोलून मी संबंधिताच्या तक्रारीचं निवारण झालं असं जाहीर करतो व आंदोलन स्थगित झालं असं स्पष्ट करतो.